माय सगळ्याचे आले पैसे, माहीत कसे काय नाही आले, काहून नाही आले बाप्पा. काय हो शांता, काय झालं, काहून झोपून राहिली? काय नाही हो, जरा बरं नाही वाटायला म्हणून झोपून राहिली. काय काय झालं ग? काय नाही हो, जरसं अंग दुखा लागले म्हणून झोपून हो जरशी. हो का, बर बर बर. शांता, ते पैसे आले का ते लाडक्या बहिणीचे? नाही ना माय, सगळ्याचे आले पण माहीत नाही आले, काहून नाही आले काय सांगा. हा हो ना, माय पण नाही आले ना. ते पण नाही आले, मला वाटलं ते आले असतील. नाही हो शांता, खरंच नाही आले हो. बापा आता कुठे बरं वाटलं मला. मला वाटलं माझ्या एकटीचेच नाही आले काय, तिचे पण नाही आले. आता जरा मनाला बरं वाटलं. काय शांता, काय विचार करायली? काय नाही हो, म्हणलं आपल्या दोघीचे कसे काय नाही आले पैसे, साऱ्या गावचे तर आले. हो ना, मग आता काय करावं, बँकेत जावं तर बँकेतले मोठी गर्दी आणि कोणी काय सांगत नाही काय करायचं ते. या शांतीचे पण नाही आले, हे बायकून मला बी जरा बरं वाटलं बा. काय कांता, काय विचार करायली? काय नाही हो, म्हणलं आता आपण कुठे जाऊन विचारावं, काय करायचं पुढची प्रोसेस आता. मी काय म्हणतो, ते काशीराम भाऊ येतं, त्याला जरा माहिती आहे, त्याला जाऊन त्याला विचारू कसं काय करावं लागते ते. हो चाल बरं शांता, चाल बरं विचारू, ते तर सांगतील आपल्याला काय करायचं ते आणि कसं करायचं ते. हो चाल बरं चाल. ओ काशीराम दादा, काशीराम दादा आहे का घरात?
हो शांता कांता, काय म्हणता?
म्हणलं काय नाही काशीराम भाऊ, ते आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, तर ते काहून नाही आले सांगता का बरं जरासं? नाही पण नाही आले हो काशीराम भाऊ.
तुमच्या दोघीचे नाही आले का?
हो ना हो ना, आमच्या दोघीचे पण नाही आले.
बरं मला सांगा, तुमचं आधार कार्ड बँकेत लिंक आहे का?
हो लिंक आहे ना काशीराम भाऊ, आधार कार्ड लिंक आहे ना. हो मा पण आहे हो लिंक.
बरं, तरी पण तुमचे पैसे आले नाही का?
हो ना दादा, नाही ना आले. हो ना, सगळ्या बाया मस्त हसायला शॉपिंग करायला चालल्या आणि आमचे पैसेच नाही आले.
साऱ्या गावाचे आले पण आमचेच नाही आले ना काशीराम भाऊ.
येतात व शांता कांता, कुठेच जात नाहीत पैसे तुमचे, तुमचे पण पैसे येतात. बरं सांगा, तुमच्या अकाउंट किती किती येतात आणि कोण्या बँकेत येतात?
माय दोन आहेत काशीराम दादा, एक पारडीतले एक गावातली बँक आणि एक वाशिमची आहे. हो माय पण आहे काशीराम दादा तसेच.
तर मग सरकारकडून जेवढेही पैसे येत असतात कोणत्या योजनेचे कशाचे, DBT मार्फत येतात. DBT म्हणजे ज्याला आपला आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे त्या बँकेतच ते पैसे जातात, भले ते तुमचं खातं चालू असो नसो. मग ते तुम्हाला चेक करावं लागतं की तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला आहे.
आता ते आधार सीडिंग काय असते काशीराम भाऊ, आम्हाला तर माहितीच नाही. तुला माहिती आहे का हो कांता? काय काय ते सीडिंग फिडिंग आपण काय ऐकलं नाही ना, मला कशाचं माहिती.
हो शांता कांता, आधार सीडिंग म्हणजे आपलं आधार कार्ड त्या बँकेला लिंक करणे. आपण कोणत्या पण एका बँकेलाच आधार कार्ड लिंक करू शकतो. आपले किती खाते असतील, कोण्या बँकेत असतील, फक्त आपण एकाच खात्याला आधार कार्ड लिंक करू शकतो आणि त्याच खात्यात पैसे जातात.
मग काशीराम भाऊ, मग आता एक ते वाशिमचं पण खातं आहे, त्यात गेले असतील का पैसे?
हो हो शांता, त्याच्यात पण गेले असतील, काही चेक करावं लागते.
पण मग आता ते खातं बंद आहे, किती दिवसात त्यात पैसे नाही टाकले, मग कसं आहे दादा? हो ना, आपण त्या खात्यात काय आता व्यवहार केले नाही तर मग ते खातं बंद पडलं असेल.
तर तुम्ही तिथं जाऊन त्या बँकेला भेट द्या आणि तिथं तुमची KYC पूर्ण करून घ्या आणि तुमचं जर खातं बंद झालं असेल तर ते पुन्हा चालू करा. बँक मॅनेजरले KYC करून ते फॉर्म सबमिट करा.
मग होईल का खातं चालू?
हो शांता, मग होते खाते चालू.
पण आता बँकांना किती गर्दी आहे काशीराम भाऊ, जायला पाय ठेवायला जागा नाही, निरा बायाच बाया आहेत. कोण्या बँकेत जा निरा बायाच.
हो हो शांता कांता, सगळीकडे आता तशीच गर्दी.
बरं शांता, चाल मग आता घरी जाऊ, राहिलेले कामं करू लवकर लवकर आणि वाशिमला जाऊ आणि आपल्या त्या बँकेत KYC करून आपलं खातं चालू करून घेऊ. हो कांता, चाल बरं चाल, माझे पण भांडे आणि कपडे राहिले, चाल मी ते करतो, मग जाऊ लवकर. धन्यवाद काशीराम भाऊ, तुम्ही आम्हाला सांगितलं कसं करायचं काय करायचं ते.
अरे काय नाही शांता कांता, ते मला सांगणं कर्तव्य आहे तुम्हाला.
चाल बरं शांता, येते मी आता घराची काही कामं करतो, मग जाऊ आपण. हो कर कांता कामं कर, ते काम झाले की मला आवाज देतो. पण कांता, आता कुठे आपल्या दोघीच्या जीवात जीवाला खऱ्या गावाला पैसे आले ना आपल्याला नाही आले तर कसं तरीच वाटत जाय बाई. ते कसं होते, लोक आले आले ना आपल्याला नाही आले की लय मन दुखते. हो ना शांता, सगळ्या जणी झाल्या आणि आपण दोघी मागे राहिलो होतो. हो ना हो माय, आपण दोघीच राहिलो होतो. बरं चाल कांता, मी आता माझ्या नवऱ्याला फोन लावतो आणि त्याला म्हणतो मला वाशिमला घेऊन जा आणि मी बँकेत KYC करून आणा. हो चाल बरं, येतो मी शांता. हॅलो कुठे आहे बाबा, कुठं आहे तुम्ही? या बरं घरी लवकर, चला वाशिम जायचं मला, ते बँकेत KYC करायचं, खातं चालू करून घ्यायचं. हो तुमची बाकीची कामं राहू द्या, या घरी पहिले, आपल्याला बँकेत जायचं.
हो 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 आलो हो शांता, थांब थांब, 10 मिनिटात आलो.
हो या लवकर, मग ठेवतो फोन. बाई आठ कामं करते लवकर, येतील गोटेचे बाबा आणि मग मायावर धावतील, पैसे तयारी झाली नाही म्हणून. आता कुठे जरा मला बरं वाटायला, पण ते जरा काशीराम भाऊने सांगितलं म्हणून.
चालू शांता, झाली का तयारी? चाल.
गोट्याचे बाबा आले पण तुम्ही, चला बरं करतो मी तयार लवकर, चला.
हो कर कर.
चला बरं मंडळी, जातो मी आता वाशिमला, बँकेत जातो, KYC करतो आणि अकाउंट चालू करून घेतो, तेव्हा कुठे माझ्या खात्यात पैसे येऊन जातील.
चालू शांती, चाल ना मग, गर्दी होते ना.
तोपर्यंत तुम्ही आमच्या रिकामटेकडे पोट्टे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हो हो चला चला चला, येतो मग मंडळी.